नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 1 एप्रिल म्हणजे उद्यापासून देशात लागू होणार हे 10 मोठे बदल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्यापासून म्हणजे 1 एप्रिलपासून देशात कोणते लागू होणारे 10 मोठे बदल आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 1 एप्रिलपासून देशात लागू होणार हे 10 मोठे बदल, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी अपडेट. बघा, आज मार्च महिन्याचा शेवटचा दिवस, उद्यापासून म्हणजेच 1 एप्रिल 2025 पासून नवीन वर्ष या ठिकाणी सुरू होत आहे. दर महिन्याप्रमाणे महिन्याच्या पहिल्या दिवसापासून देशात अनेक मोठे बदल देखील लागू केले जातील, ज्याची झळ ही प्रत्येक कुटुंबाला आणि प्रत्येक सर्वसामान्यांच्या खिशाला बसू शकते. हे बदल एलपीजी सिलिंडर, तुमचे बँक खाते, डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डच्या किमतीमध्ये दिसून येतील. इतकेच नाही तर महामार्गावरून प्रवास करणे महाग होऊ शकते, कारण अनेक मार्गावर टोल कर वाढणार आहे. अशा 10 मोठ्या बदलाबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, न्यू इन्कम रूल्स, एलपीजीच्या किमतीत वाढ होणार. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल आणि गॅस वितरण कंपन्या एलपीजी सिलिंडरच्या सुधारित किमती जारी करतात आणि 1 एप्रिल 2025 रोजी देखील त्यामध्ये बदल या ठिकाणी दिसून येतील. अलीकडच्या काळात 19 किलोच्या एलपीजी सिलिंडरच्या किमतीत वाढ कमी झाली असली तरी एलपीजी सिलिंडरची किंमत हे बऱ्याच काळापासून तशीच आहे. अशा परिस्थितीत नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीसह लोकांना 14 किलोच्या सिलिंडरच्या किमतीत दिलासादायक बदल या ठिकाणी अपेक्षित आहे. बघा, सीएनजी, पीएनजी आणि एटीएफच्या किमती बघ जाणून घ्या. एलपीजी सिलिंडरच्या किमती व्यतिरिक्त सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीमध्येही पहिल्या तारखेपासून सुधारणा होऊ शकते. त्याचवेळी कंपन्या 1 एप्रिल 2025 रोजी एअर टर्बाईन इंधन म्हणजेच एटीएफच्या किमतीतही बदल करू शकतात. सीएनजीच्या किमतीतील चढ उतारामुळे तुमच्या वाहनाच्या खर्चात वाढ होईल किंवा त्या त्या ठिकाणी दिलासा मिळेल, परंतु एटीएफच्या किमतीत वाढ झाल्याने विमान प्रवास महाग होऊ शकतो. बघा, हे UPI ID बंद होणार.
1 एप्रिल 2025 पासून होणारा पुढील बदल हे युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच UPIशी संबंधित आहे. बऱ्याच काळापासून सक्रिय नसलेल्या मोबाईल नंबरशी जोडलेली UPI खाते ही बँक रेकॉर्डमधून काढून टाकली जातील. जर तुमचा फोन नंबर UPI ॲपशी लिंक असेल आणि तो तुम्ही बराच काळ वापरला नसेल तर त्याच्या सेवा बंद केल्या जाऊ शकतात. बघा, डेबिट कार्डसाठी नवीन नियम. 1 एप्रिल 2025 पासून लागू होणाऱ्या रुपे डेबिट सिलेक्ट कार्डमध्ये काही मोठे अपडेट केले जाणार आहेत. यामध्ये फिटनेस, वेलनेस, प्रवास आणि मनोरंजन याचा या ठिकाणी समावेश होणार आहे. बघा, अपडेट्सबद्दल बोलायचे झाले तर निवडक लाऊंजमध्ये दर तिमाहीत एकदा मोफत देशांतर्गत लाऊंज प्रवेश आणि वर्षातून 2 आंतरराष्ट्रीय लाऊंज प्रवेश मिळणार आहेत. याशिवाय अपघातात मृत्यू किंवा कायमचे दिव्यांगत्व आल्यास 10 लाख रुपयापर्यंतचे वैयक्तिक अपघात विमा संरक्षण उपलब्ध असेल. दर तिमाहीत मोफत जिम सदस्यत्व सुविधा असेल. बघा, पुढे युनिफाईड पेन्शन स्कीम याबद्दल काय अपडेट आहे उद्यापासून. नवीन कर वर्षाच्या सुरुवातीसह केंद्रीय कर्मचाऱ्यांना हमी पेन्शन देणारी युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS 1 एप्रिलपासून सुरू होणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी 1 एप्रिलपासून पोर्टलवर अर्ज या ठिकाणी करू शकतील. जर कर्मचाऱ्याला UPS अंतर्गत पेन्शन मिळवायचे असेल तर त्याला UPS पर्याय निवडण्यासाठी क्लेम फॉर्म भरावा लागेल. जर त्यांना UPSची निवड करायची नसेल तर ते NPSची या ठिकाणी निवड करू शकतात. या अंतर्गत 23 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना UPS आणि NPS यापैकी एक पर्याय या ठिकाणी निवडावा लागेल. UPS पर्याय निवडणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार मूलभूत वेतन प्लस महागाई भत्ताच्या अंदाजे 8.5% हे अतिरिक्त योगदान देखील या ठिकाणी देईल. बघा, UPS अंतर्गत किमान पेन्शन दरमहा 10,000 रुपये असेल, जे UPSने किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केल्यावर दिले जाईल. बघा, न्यू इन्कम रूल्स काय असणार आहे. कर स्लॅबशी संबंधित नियम. 2025च्या या अर्थसंकल्पात सरकारने मध्यम वर्गाला दिलासा देण्यासाठी अनेक मोठ्या घोषणा केल्या, ज्यामध्ये कर स्लॅबमध्ये बदल, TDS कर सवलत आणि इतर गोष्टींचा समावेश होता. जुन्या आयकर कायदा 1961च्या जागी नवीन आयकर विधेयक प्रस्तावित करण्यात आले. हे सर्व बदल 1 एप्रिल 2025 पासून या ठिकाणी लागू होतील. बघा, नवीन कर स्लॅब अंतर्गत वार्षिक 12 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कर भरण्यापासून सूट दिली जाईल.
याशिवाय पगारदार कर्मचारी 75,000 रुपयाच्या मानक वजावटीसाठी पात्र या ठिकाणी असतील. याचा अर्थ 12.75 लाख रुपयापर्यंतचे पगाराचे उत्पन्न आता करमुक्त होऊ शकते. तथापि ही सूट फक्त नवीन कर पर्याय निवडणाऱ्यांनाच या ठिकाणी लागू होते. बघा, TDS मर्यादेत वाढ. TDS नियम देखील अद्ययावत करण्यात आले आहेत, ज्यामध्ये अनावश्यक कपात कमी करण्यासाठी आणि करदात्यांसाठी रोख प्रवाह सुधारण्यासाठी विविध विभागांमध्ये मर्यादा वाढवण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ, ज्येष्ठ नागरिकांसाठी व्याज उत्पन्नावरील TDS मर्यादा दुप्पट करून 1 लाख रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे वृद्धांसाठी आर्थिक सुरक्षितता वाढली आहे. त्याचप्रमाणे भाडे उत्पन्नावरील सूट मर्यादा वार्षिक 6 लाख रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे घर मालकांवरील भार कमी होईल आणि शहरी भागात भाडे बाजाराला चालना मिळू शकेल. बघा, क्रेडिट कार्डशी संबंधित नियम. 1 एप्रिल 2025 पासून क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये बदल होतील, ज्याच्यामुळे त्यांच्यावर उपलब्ध असलेल्या बक्षिसे आणि इतर सुविधांवर परिणाम होईल. तर SBI त्यांच्या सिम्पली या ठिकाणी क्लिक क्रेडिट कार्डवरील स्विगी रिवॉर्ड्स या ठिकाणी 5 पटीने कमी करून निम्मे करेल. त्यामुळे एअर इंडियाचे सिग्नेचर पॉईंट्स 30 वरून 10पर्यंत कमी केले जातील. याशिवाय IDFC first black club Vistara माइलस्टोनचे फायदे बंद करणार आहे. बघा, न्यू इन्कम रूल्स म्हणजे बँक खात्याशी संबंधित बदल काय होणार आहे. 1 एप्रिलपासून स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBI आणि पंजाब नॅशनल बँक म्हणजे PNB यासह अनेक बँका हे ग्राहकांच्या बचत खात्यांमध्ये किमान शिल्लक रकमेशी संबंधित नियमांमध्ये सुधारणा या ठिकाणी करतील. खातेधारकांच्या किमान शिल्लक रकमेसाठी बँक हे क्षेत्रनिहाय नवीन मर्यादा निश्चित करेल आणि खात्यात किमान शिल्लक रक्कम न ठेवल्यास दंड या ठिकाणी आकारला जाऊ शकतो. बघा, टोल टॅक्समध्ये वाढ. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजे NHAIने आज मध्यरात्रीपासून म्हणजेच 31 मार्चपासून टोल कर दर वाढवू शकते, ज्याचा थेट परिणाम तुमच्या महामार्ग प्रवासावर होऊ शकतो. जर या वृत्तावर विश्वास ठेवला तर NHAIने 1 एप्रिलपासून विविध टोल प्लाझावर वाढीव दर या ठिकाणी लागू करण्याचा आदेश जारी केला आहे. त्यानुसार लखनौमध्ये जाणाऱ्या महामार्गावरील हलक्या वाहनांसाठी टोलमध्ये 5 रुपयाची वाढ होऊ शकते. जड वाहनांसाठी ही वाढ 20 ते 25 रुपयांपर्यंत असू शकते. लखनौ, कानपूर, अयोध्या, रायबरेली आणि बाराबंकी यासारख्या वर्दळीच्या महामार्गावर असलेल्या अनेक टोल प्लाझावर हे नवीन दर लागू केले जाऊ शकतात. याशिवाय Delhi Meerut expressway, eastern peripheral expressway आणि NH 9 वरून जाणाऱ्या प्रवाशांना टोल टॅक्स म्हणून जास्त पैसे द्यावे लागू शकतात.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे म्हणजे उद्या 1 एप्रिलपासून देशात लागू होणारे हे 10 मोठे बदल काय आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.